मधुकर गडकर यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी आणि आपल्या नेहमीच्या शिरस्तेप्रमाणे जोरदार टाळ्यांनी आपण कवीचं स्वागत करूया. मधुकर गडकर आपल्याला काही ऐकू पाहत आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कवींचा आज आशीर्वाद मला लाभला, त्याबद्दल कामगार कल्याण मंडळाचं मी आभार व्यक्त करतो. कामगार कल्याण मंडळाचे आज बरेचसे जे उपक्रम आहेत ते आपले कामगार बंधू त्याचा लाभ घेत असतात, त्यांचे कुटुंबसुद्धा त्याचा लाभ घेत असतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या या मंचावर असे अनेक कलाकार या ठिकाणी कामगार कल्याण मंडळाने घडवले की ज्यांच्या कामगार कल्याण मंडळाच्या उपक्रमामुळे त्यांना एक नवीन प्रेरणा मिळाली, एक त्यांचा आत्मविश्वास या ठिकाणी वाढवला आहे. आणि आज माझ्या या कवितेचं शीर्षकसुद्धा तेच आहे की कामगार कल्याणकारी योजना, जे कामगार कल्याण मंडळ आपल्या कुटुंबासाठी वर्षभर जे उपक्रम राबवत असते त्या कार्यक्रमाचे शीर्षक, या कवितेचे शीर्षक कामगार कल्याणकारी योजना ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. कामगार कल्याण मंडळाच्या योजना अपार, कामगार कल्याण मंडळाच्या योजना अपार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगार कल्याण मंडळाच्या योजना अपार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. शान आहे महाराष्ट्राची, आहे तळमळ श्रमिकांची, शान आहे महाराष्ट्राची, तळमळ आहे श्रमिकांची, किंमत करतात कलागुणांची, लहान्यापासून थोरल्यांची, अनेक योजनांची त्यांच्या जवळ भरमार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. श्रमिक असेल जेव्हा आजारी, लाभ मिळतो त्याला तत्परी, श्रमिक असेल जेव्हा आजारी, लाभ मिळतो त्याला तत्परी, धावून येती बघा लवकरी, गरज असते मदतीची खरी, आरोग्यदायी योजना देते सर्वांना आधार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. असतो कठीण जेव्हा हा क्षण, मुलं घेत असती शिक्षण. असतो कठीण जेव्हा हा क्षण, मुलं घेत असती शिक्षण. त्यांना देण्यासाठी प्रोत्साहन, घेण्या जाती उच्च शिक्षण. शिष्यवृत्ती पाठ्यपुस्तकाची ही योजना दमदार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. असतो खरा जो कलावंत, कला ठेवती त्याची जिवंत. असतो खरा जो कलावंत, कला ठेवती त्याची जिवंत. भजनी स्पर्धा करती जो मात, संस्कृती आपली टिकवित. गुणी कामगारांसाठी असतो गुणवंत पुरस्कार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. शिवणकाम स्पर्धा रांगोळी, नाट्य स्पर्धा नृत्य भरजरी. शिवणकाम स्पर्धा रांगोळी, नाट्य स्पर्धा नृत्य भरजरी. MSCIT कॅम्प्युटरवरी शिक्षण घेती बघा पोरपोरी. MSCIT कॅम्प्युटरवरी शिक्षण घेती बघा पोरपोरी. हस्तकला व्यवसाय महोत्सव शिशु मंदिर, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. स्पर्धा असते समरगीतांची, भजनी स्पर्धा पुरुष महिलांची. स्पर्धा असते समरगीतांची, भजनी स्पर्धा पुरुष महिलांची. बालनाट्य महिला उत्सवांची, शैक्षणिक ग्रंथ शिबिरांची, सांस्कृतिक वस विविध प्रशिक्षण शिबिर, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. कामगार कल्याण मंडळाच्या योजना अपार, कामगार कल्याण मंडळाच्या योजना अपार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार, कामगारांच्या हितासाठी सदैव तयार. धन्यवाद.
वा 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 वा.